जय महाराष्ट्र मित्रानों स्वागत है आप ला आप लिया यूट्यूब चैनल दीपांक पांचे कुछ इन्फॉर्मेटिव मध्य मित्रानों आज की वीडियो में हम बात करने वाले हैं मुख्यमंत्री माझी लाड़की बहन योजना के बारे में माझी लाड़की बहन योजना में महत्वपूर्ण बदलाव हो चुके हैं महत्वपूर्ण बदलाव के बारे में हमारे मुख्यमंत्री जी ने एक प्रेस कॉन्फ्रेंस में बताया है प्रेस कॉन्फ्रेंस में मुख्यमंत्री जी ने क्या बताया है? हम बताएंगे आपको इस वीडियो में उसके पहले फ्रेंड्स आप भी मुख्यमंत्री माझी लड़की बहना योजना के बारे में अधिक जानकारी और ऐसे ही जानकारी जानना चाहते हैं सब्सक्राइब करना करणार भूले चलिए फ्रेंड्स मुख्यमंत्री जीने बैठक घेतली काय नेमकं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने आणि त्यामुळे सर्व आमच्या बहिणी जिल्हाधिकारी तहसीलदार कार्यालयावर आपल्या या योजनेमध्ये सामील होण्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे एकतीस ऑगस्टपर्यंत सगळे जी काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना जुलैचा एक जुलैपासून पैसे मिळणार आहेत एक जुलै मग ऑगस्टमध्ये झालं तर था एक ऑग जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील आणि जी काही गर्दी झाली आहे जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत सुटसुटीत केलेले आहेत त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल शाळेचा दाखला असेल पंधरा वर्षापूर्वीचा पे रेशन कार्ड पिवळा आणि केसरी पंधरा वर्षापूर्वीचा असेल किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये कुठली चिंता करू नये आणि दुसरी गोष्ट या सर्व नोंद आणि प्रक्रियेला कुठलाही रु एकही एक रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही कोणी कुणाला पैसे दे, देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल त्याला जेलमध्ये टाकलं जाईल जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा मदे, मदे आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे याची नोंद सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी आणि दुसरं याच्यामध्ये आणखी आम्ही आज असा बदल केलेला आहे की एकवीस ते साठ वर्ष होतं ते एकवीस ते पासष्ट वर्ष केलेलं आहे एकवीस ते पासष्ट वय गटातल्या महिलांना आमच्या बहिणींना हा लाभ मिळेल त्याचबरोबर जमिनीची अड जी होती पाच एकरची ती पण आम्ही काढून टाकलेली आहे अगदी सुटसुटीत केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्या सर्व अधिकारी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रांत यांना माझ्या सूचना आहेत की या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोचला पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना आपच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं